श्रोतेहो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया मेघना साने यांचा ललितबंध. विषय आहे मदर्स डे.
वर्षाच्या अखेरीला आयुष्यात घडलेल्या चांगल्या वाईट घटनांची नोंद करायला मी डायरी उघडली आणि लिहू लागले. किती भाषणं केली, किती संमेलनात सहभाग घेतला, पुस्तकं लिहिली, कार्यक्रम केले, सगळी नोंद केली मी. काही प्रिय व्यक्ती जग सोडून गेल्या, त्याची पोकळीही जाणवत होती. पण आयुष्यात सर्वाधिक आनंद देणाऱ्या घटना कोणत्या बरं, त्याचीही नोंद करायला हवी. विचार करताना मन खूपच मागे गेलं आणि आठवणीत बुडून गेलं. माझी मुलगी 5 वर्षाची होती तेव्हा तिची सकाळची शाळा असायची. मग तिला सकाळीच उठवायचं, तिच्या छोट्याशा केसांची वेणी घालायची. 4च पेड यायचे बरं का, पण कोण हौस मला तिची वेणी घालायची. तिला खाऊचा डबा देऊन छोटंसं दप्तर पाठीवर लावून शाळेत न्यायचं. तिचा नाजूक हात हातात घेऊन तिला घराजवळच्या बसस्टॉपवर नेऊन द्यायचं. सगळी मुलं शाळेच्या पोशाखात उभी असायची. सकाळ कशी शुभ्र वाटायची. मग बस यायची, तिला बसमध्ये बसवून मी टाटा करायची. आमचं विलग होणं काही काळच असायचं, तरी पण खूप वाईट वाटायचं. आता खरं तर हे 4 तास म्हणजे ती शाळेत गेल्यानंतरचे माझेच असायचे. पण शाळेतून ती येईल तेव्हा तिला काय बरं खायला द्यायचं, संध्याकाळी तिला बागेत न्यायचं की पोहायला, आज कोणाचा वाढदिवस आहे का, मग गिफ्ट आणून ठेवावी लागेल का, हा विचार करण्यात 4 तास निघून जायचे. खरं म्हणजे दुसरं काही जीवनच नव्हतं तेव्हा. किती गोड होते ते दिवस. वर्ष कशी गेली कळलं नाही. तिचं शिक्षण, तिचं लग्न होऊन ती परदेशी गेली सुद्धा. आता 6-6 महिन्यांचा विरह. आता परत ते मातृत्वाच्या सुखाचे क्षण जे आहेत ते आयुष्यात आले, ते मात्र परत नातू झाल्यावर. मुलगी लंडनला गेली, तिचा लंडनहून फोन आला. आई बाबा, मला या लहान बाळाला सांभाळून ऑफिसमध्ये जायला फार धांदल होते हो. त्याच्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायचं की घरातली कामं करायची काही कळतच नाही. तुम्ही काही दिवसांसाठी मदतीला येता का? आमच्यासाठी तर ती पर्वणीच होती. बोलवलंय ना तिने, जाऊया. मुलीला आपली गरज आहे म्हटल्यावर काय आहे, प्रवासाचं खर्चाचं काहीसुद्धा वाटत नाही. आम्ही दोघं लंडनला गेलो. गेल्यावर नातवाशी खेळायला मिळालं. मुलगी ऑफिसला गेल्यावर त्याच्याशी लपाछपी खेळणं, त्याला गोष्टी सांगणं, त्याच्या आवडीचे पदार्थ करणं, त्याला पार्कमध्ये खेळायला घेऊन जाणं, यात रमवून गेलो. पूर्वीचं आई पण परत मिळालं मला. खरं तर तिच्या 3 मजली घरात तो इतका सैरावैरा पळायचा ना, बापरे, कठीण होतं आम्हाला. तेव्हा या वयात त्याला शोधायचं म्हणजे दमछाकच व्हायची हो. पण हळूहळू जाणवायला लागलं की त्याच्याबरोबर धावताना ना आपणच तरुण होत आहोत. मुलगी ऑफिसला गेल्यावर मी नातवाला ABCD काढायला शिकवत होतेच, पण एकदा मुळाक्षरं शिकवण्याचाही प्रयोग केला, म्हणजे मराठी मुळाक्षर बरं का.
आई ही दोन अक्षरं तो मराठीत लिहायला शिकला बाई. आणि हा शब्द उच्चारून घरभर धावत सुटला, आई आई. मी त्याला सांगितलं की संध्याकाळी तुझी मामा ऑफिसमधनं येईल ना, तेव्हा तिला आई अशी हाक मारून सरप्राईज कर. तसा तो आई याच्या वेळी ना पडद्यामागे लपून बसला. त्याची मामा ऑफिसमध्ये येऊन टेबलवर पर्स ठेवते तेवढ्यात त्याने तिला मागे येऊन मिठी मारली आणि म्हणाला आई. ती म्हणली, ओ my God, हा मला आई म्हणाला. असं म्हणत तिनं त्याला उचलूनच घेतलं. त्यानं पाटीवर लिहिलेलं आई दाखवायला मी पाटी घेऊन तिच्याजवळ आले. आपल्या मुलानं लिहिलेली पहिली पहिली मराठी मुळाक्षर पाहून तिचा चेहरा आनंदानं फुलला. नुकत्याच ऑफिसमधनं आलेल्या जावयानं आमचा फोटोही क्लिक केला. तोच खरा मदर्स डे होता.
मदर्स डे, मेघना साने यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.